नमस्कार शेतकरी मित्रांनो, चालू आहे मोगडा मारणं. मित्रांनो, हे मुगाचं रान आहे बघा, त्याच्यामध्ये मोगडा मारणार आहे. आता नंतरनं त्याने कांदा शिपणार आहेत, कांद्याचं पीक घेणार आहेत मित्रांनो. आता त्याच्यामुळे मोगडा मारून त्यांचं रान मशागत करून देणार आहे. चालू आहे बघा मोगडा मारणं. हजार रुपये एकर मित्रांनो. एक नंबर लागत आहे मित्रांनो मोगडा. रान वाळलं बघा चांगलं, त्याच्यामुळे मोगडं चांगलं जात आहे. रान वल्लं असलं का मित्रांनो वरबडते त्याचे मोगडा. आता नंबर एक लागत आहे मित्रांनो मोगडा, सध्या तर नंबर एक लागत आहे. रान वाळलं का मारायचं मित्रांनो मोगडा. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला शेतकरी मित्रांनो. झालं मित्रांनो, थोडं राहिलं बघा आता तिकडे कोपऱ्याला. हे दोन एकर आहे मित्रांनो. आता हे मोगडा मारायचं रान झालं बघा, एक नंबर भुसभुशीत झाले बघा कांद्याचं रोप शिपडण्यासाठी. आता ह्याला बैलाची पाळी घालून कांद्याचं रोप शिपडतात मित्रांनो. एक नंबर झाले बघा रान आता. आता दोन दिवस हडकलं का मित्रांनो पाळी घालायला चांगलं, नंतर रोटर मारणार आहे मित्रांनो, नंतर डबल याला मोगडा मारणार आहे. जास्त मशागत झालं का, भुसभुशीत झालं का कांदा चांगलं पोचतंय मित्रांनो, त्याच्यामुळे डबल मारायचं म्हणत होते त्याने. डबल मारणार आहे बघा आता दोन तीन दिवसांनी. नकर रान ऊन खाल्लं का नकर हडकते चांगलं. आता होईल लगेचच्या लगे मारलं का मित्रांनो नकर घट होते, रान वल्ल आहे खाली, नकर वरली माती आता मोकळी झालेली वल्ली आहे मित्रांनो, त्याच्यामुळं दोन तीन दिवसांनी मारलं का हडकते मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत बघा.